हम होंगे कामयाब एक दिन, ओ मन में है विश्वास.
मूळ भीती खडकाचे अंग किंवा जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, खरा ईश्वर हा माणसात आहे आणि हा माणसातला पांडुरंग म्हणजे वाशिमपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या केकत उमरा या ठिकाणी वास्तव्यास असलेला पांडुरंग उचितकर. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झोपडी वजा घरातून सुरुवात करून पत्रकारितेच्या अंगाने कार्य करत पांडुरंग उचितकरांनी सरकारी जमिनीवर झाडांची लागवड केली. स्वतःचा मुलगा अंध असताना इतर मुलांचंसुद्धा आपण पालकत्व स्वीकार ही भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि आज मितीस चेतन सेवांकुर नावानं असलेल्या या केकत उमरास्थित या गावामध्ये आकाशाला गवसणी घालणाऱ्या वृक्षांच्या घनदाट राईमध्ये चेतन सेवांकुर उभं राहिलं. पांडुरंग उचितकर यांनी जवळपास सोळापेक्षा अधिक अंध, मूक, बधीर मुलांचं पालकत्व हे कुठल्याही मदतीशिवाय, अनुदानाशिवाय स्वीकारलं. त्यांच्या या कार्याप्रती प्रत्येकानं नतमस्तक झालंच पाहिजे. चेतन सेवांकुर यांच्या या कार्याची दखल घेऊन दोन हजार चारमध्ये ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनीसुद्धा या ठिकाणी भेट दिली होती. आईबाप तर कुणालाही होता येतं, परंतु अनाथ अंध मुलांचं पालकत्व स्वीकारणं ही म्हणावी तशी सोपी गोष्ट नाही. माणसांच्या जगामध्ये डोळे असून आपल्या दुःखांचं गाऱ्हाणं सांगणारे अनेक जण आहेत, परंतु स्वतःकडे स्वतःचं असं काहीच नसताना जगण्याची उमेद नव्हे तर जगण्याची दिशा सांगणारी ही अंध मुले समाजासाठी प्रेरणादायी ठरतील यात शंका नाही. संगीत, कला, शिक्षण सर्वच गोष्टीमध्ये ही मुलं पारंगत आहेत आणि याचा प्रत्यय या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर येतो. मस्तक आहोत.
हम होंगे कामयाब एक दिन, ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, होगी शांति चारों ओर एक दिन. होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.